नमस्कार, आज आपण आलो आहोत नरखेड तालुक्यातील करुंजी या करंजोली या गावामध्ये. प्रत्यक्षात अतिवृष्टीमुळे नागपूर जिल्हा हा प्रभावित झालेला आहे. त्यात महाबीज कंपनीच्या वतीने काही बियाणे सुद्धा खराब अ, देण्यात आले आहेत. या अनुषंगाने आपण आज करंजोली गावातील एक शेतकरी आहे, त्यांचं शेत आहे. दाखव हे प्रत्यक्षात हे आपण बघू शकता हे की या सोयाबीनला काही शेंगा पण लागलेल्या नाहीत. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, माझ्याकडे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, या स- अनुषंगाने आपण या शेतकऱ्यांना चे काय म्हणणं आहे हे ऐकून घेऊ. काय काय आपला तुम्ही तुमच्या नाही. बरं, काय प्रसंग घडला तुमच्या?
माझ्या प्रसंगाला महाबीज कंपनीला क- बियाणं दिलं, बियाणं शक्ती चांगली निघाली, पण पूर्ण शेंगाच नाही लागला, काही शेंगा नाही लागल्या.
आता महाबीज कंपनीने कडून तुम्ही आपण बियाणं घेतलं, बियाणे घेतल्यानंतर आता त्याला शेंगा नाही लागल्या, आता काय कराल तुम्ही ये- येणाऱ्या दिवसामध्ये?
हा. हा. काय करणार आहे? आत्महत्या काय पर्याय? माझं नुकसान झालं शेवटी, शेवटी माझं नुकसान झालं ना, मला प्रपंच भोगायचा करायचा आहे पूर्ण.
शासनानं याची भरपाई द्यावा,
शासनाने मदत याची मदत द्यायला पाहिजे, महाबीज कंपनीनं, या कंपनीने मदत द्यायला पाहिजे साहेब.
शासनानं मदत द्यायला पाहिजे.
महा
महाबीज या कंपनीकडून यांनी बीज बियाणं घेतलं आणि त्या बियाण्याला उगवण शक्ती झाल्यानंतर अ, शेंगाच लागल्या नाही आणि ते म्हणतात की आमचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आत्महत्या करण्याचा शिवाय आम्हाला पर्याय नाही, असं वक्तव्य आज या शेतकऱ्यांनी केलं. आपण काय सांगणार आता परत अ, आपल्यासोबत एक अ, गावकरी आहे, यांचं जे बियाणं खराब निघालं, काय मागणी कराल तुम्ही?
ह्या बिया शेतीवर आता पूर्ण खर्च होऊन गेलेला आहे. बियाणं पेरण्यापासून तर त्याचं निंदणी खुरपणी सगळं फवारणी लाख- हजारो रुपयाचा खर्च होऊन गेला आहे त्याच्यावरती. आता हा खर्च कोण द्याव? शासनानं द्यावं की त्या कास्तकारानं काय करावं? आता पहिलं खर्च झालं दुप आणि पुन्हा त्याला पेरणी करायची आहे समजून घ्या दुसऱ्या मालाची, गहू ज्वारी, गहू पेरायचा आहे, चना पेरायचा आहे, याच्यासाठी पैसा कुठून आणावं त्यानं? असं आमचं म्हणणं आहे का शासनानं याच्या अगोदर बी महाबीजचं बियाणं खराब निघालंय. मी स्वतः शेतकरी आहे भगवान मांडवकर, माझ्या शेतामध्ये मी याच्या अगोदर चार वर्षाच्या अगोदर महाबीजचं बियाणं पेरलं आहे. माझी चार प- पाच सात एकरातली सोयाबीन पूर्ण खराब झाली, पण त्यावेळेस एवढं होतं नाही. आम्ही जाऊ द्या कोणी म- म- पण शासन जर असं ल- ल- आम्हाला फसवत असेल तर आम्ही कोणापाशी जाऊ? शासनाचं घ्या, शासनाला द्या, माल शासनाला द्या, माल शासनाचा घ्या, पण आमचा कोण ऐकणार? म्हणून तुमच्यापर्यंत आम्हाला या लागलं, तुम्हाला स- तुम्ही आमच्या शासनापर्यंत पोहोचवा हे, आणि हे जे ब- शेतकऱ्याचं नुकसान झालं याची भरपाई महाबीजनं द्याव, हे आमचं म्हणणं आहे.
तेव्हा हे- याला याला एक बी शेंग नाही.
बरं, या अनुषंगाने तुम्ही जे अं, बियाणं खराब निघालं म- कृषी विभागाला कळवलं का?
हो हो, पूर्ण येऊन ते पाहून गेले,
हा, कृषी विभाग पाहिलं, त्यांनी ते आले, दोनदा आले, त्यांनी अं, पाहून गेले, ते त्यांनी मार्गदर्शन केलं, चौकशी करून गेले.
दोनदा पाहून गेले, पूर्ण चौकशी करून गेले.
त्याचा कृषी विभागाने आपल्याला स- सांगितल्याप्रमाणे त्याची काय म्हणजे काय दखल झाली आहे?
नाही, त्यांनी सांगितलं की आम्ही महाबीज कंपनीला कळवतो.
हे हे म्हटलं फक्त त्यांनी.
फक्त आश्वासन दिलं त्यांनी.
आश्वासन आश्वासन दिलं फक्त.
किती रुपयाचं नुकसान झालं?
माझे कमीत कमी एक, आठ तुम्ही पळून राहिले तुम्ही, माझे एक लाख रुपये नुकसान झालं.
एक लाख रुपये. आता येणाऱ्या दिवसामध्ये आपण कंपनीवर दावा करणार का?
मी कंपनीला दावा करा, महाबीज कंपनीला दावा करा.
आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपली उपजीविका कशावर आहे?
माझी इच्छा भरोसा आहे, माझ्याकडे तीन एकर शेती आहे, बचत गटाचे पैसे घेतलेले यार, ब- पूर्ण पूर्ण करून राहिलो हे.
शेतीच्याच भरोशावर
किती कर्ज आहे आपल्यावर?
माझ्या तीन लाख रुपये पैसे, म- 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 याचं क- म- याचं बँकेचं कर्ज आहे.
कर्ज आहे.
आता हे कर्ज आहे, आता कशाने फेडणार तुम्ही?
आता कशाने कशाने पूर्ण सांगा सांगा ना तुम्ही आता. हे हे पूर्ण गेलं, आता प- परिवार पोसावा, कर्ज फेडा, आत्महत्या करा.
शासनानं कर्ज माफ करावं.
आता आपल्या शासनाला कोणती मागणी आहे?
मला माझं उत- नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे.
नुकसान भरपाई आणि कर्जमाफी. कर्जमाफी झाली, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे.
नाही, महा सरसकट कर्ज व्हायला पाहिजे.
आणि नुकसान भरपाई, ओला दुष्काळ काय.
नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
बरं, आपल्यासोबत आणखी एक काकाजी आहे, अं, गावातील प्रतिष्ठित. काय सांगाल आपण या शेतकऱ्यावर जो अन्याय झालेला आहे?
दिलीप पवार.
हे शेत जे आहे हे हे म- मुनिराज श्रीपतदेव गुलाले यांचं जे नुकसान झालं आहे हे कधीच आता या वर्षीचं पूर्ण डुबलं, हे के- केव्हाच भरून निघणार नाही.
नाव सांग पण नाव बोला.
याच्यासाठी शासनाने म- मदत करावी, तर सरसकट मदत करावी. यांचं सोयाबीनचं पीक हे पूर्णपणे नष्ट झालं आहे. याच्यात अ, त्यांनी बियाण्याचा खर्च हे सगळा खर्च केला होता आणि फक्त कापणीचंच राहिलं होतं.
एकरी पन्नास हजार रुपये खर्च आला.
हो, याचा खर्च झालेला आहे आणि समोरच्या याच्यासाठी यांनी मदत करा सरकारनं आणि कर्जमाफी करा.
धन्यवाद. आहे त्यांनी सुद्धा महाबीजचं अं, बियाणं घेतलं आहे. काय सांगा, तुमच्यावर काय प्रसंग घडला?
याचप्रमाणे आमचा पण प्रसंग आहे सर. अं, आम्ही पण अं, हेच अं, महाबीजची सोयाबीन पेरली तर अं, एकरी पन्नास हजार रुपये खर्च आला आणि काहीच झालेलं नाही, पूर्णपणे नष्ट झालेलं आहे.
तुमच्या इथे शेंगा लागल्या काय?
नाही नाही नाही, शेंगा काहीच नाही. हे अशाच प्रकारचं पद्धत आहे.
आता का काय मागणी आहे आपली?
तर आम्हाला हे नुकसान भरपाई मिळावी आणि शासनाने काही आमच्याकरता कर्जमाफी वगैरे का केली पाहिजे अशी मागणी आहे आमची.
धन्यवाद. बरं, आपण काय सांगा?
काय हे आमचे मित्र दिलीपराव पावडे यांच्या शेतामध्ये महाबीज कंपनीकडून जे बियाणे सॅम्पल बियाणं सं- संशोधनसाठी दिलं होतं ते त्यांनी गव्हर्नमेंटने अन जन जर्मिनेशन सोयाबीनचं चांगलं झालं, पण बाकी जे त्याची प्रोसिजर व्हायला पाहिजे होती, ते फुलं यायला पाहिजे होते, शेंगा लागायला पाहिजे होत्या, तिथपर्यंत बरं होतं.
एक बी शेंग नाही आली.
पण ते एकाएकी शेंगा पूर्ण पोकळ राहिल्या आणि काहीच त्याचं भरीव झाली नाही आणि नुकसान शंभर टक्के इथं झालेलं आहे. त्याच्यातून गव्हर्नमेंटकडे आम्ही विनंती केली की आमची नुकसान भरपाई द्यावी. तेव्हा कृषी विभागाचे लोक पंचनाम्यावर आले होते, त्यांनी पंचनामा केला आणि आम्हाला उडाउडीची उत्तरं दिले, पण अजूनपर्यंत ठोस निर्णय दिला नाही आम्हाला. त्याच्यानं आम्ही समोर काय प्रोसिजर करावं हे आता आमची शेवटली हे आहे. याच्यानंतर आम्ही कृषी विभागासमोर उपोषणाला बसू, नाही तर मग आमच्या.
काय विश्वास ठेवा महाबीज?
हे इकडे घेऊ.
लक्षात आपण बघू शकता की हे किती एकरमध्ये?
तीन एकर, तीन एकर.
तीन एकरमध्ये महाबीजचं बियाणं लावलं आहे आणि या महाबीजच्या बियाणाला एकही शेंग लागलेली नाही. अशी फसवेगिरी शासन आणि कंपनी सुद्धा करीत आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी येणाऱ्या दिवसामध्ये नुकसान भरपाई कर शासनाने द्यावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. Vidarbha Darpan News, कोमल कुमेरिया, कळवंदिली, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.